तर नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा आहे शनिवारचा व्हिडिओ. तर आता मला इथे बनवायचा आहे उपमा आणि उपम्यासाठी मी मस्त कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन डबे छोटे छोटे आहेत माझे मापाचे, तेवढे दोन डबे असं आणि थोडंसं वरती थोडासा रवा भाजून घेणार आहे मस्त तुपामध्ये. आणि दो तीन प्लेट बनतं याच्यामध्ये. मस्त असा रवा असा ब्राऊन कलर होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा, छान रंग येईपर्यंत. आणि आज नेमकं काय झालं, माझ्याकडे उडदाची डाळ आणि कढीपत्ताच नव्हता. चालते तर मैत्रिणी, कधी कधी असं होऊन जातं, नसलं एखादी गोष्ट तर ॲडजस्ट करायची. आपण काही सर्वसामान्य गृहिणी आहे, सगळ्या गोष्टी असतातच अवेलेबल आपल्याकडे, असं काही नाही आहे. नसली एखादी गोष्ट तर आपण त्याच्याकडे कानाडोळा करायचा. तर इथे छान असं राई टाकून घेतलेली आहे. मस्त गाजर कट करून घेतले, टोमॅटो पण एक कट करून घेतला आहे. आणि मला याच्यामध्ये उपम्यामध्ये का काय माहिती असं लसूण कट केलेला आवडतो, कधी कधी मी ठेचून पण टाकते. आणि मटार पण होते, पण आता मटार रात्री खिचडी बनवलेली त्याच्यामध्ये टाकलेले, तर मटर आहेत, पण आता प्रत्येक गोष्टीत माझ्या नवऱ्याला मटर वगैरे इतकं आवडत नाही, तर मग त्याच्यामध्ये मी इथं स्किप केले, मटर नाही टाकले. तर थोडंसं गाजर कट केलेलं, एक टोमॅटो टाकलं कट करून, मस्त हिरव्या मिरच्या पण टाकून घेतल्या ते. आणि त्याच्यामध्ये पुढे मीठ ॲड करून याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि छान असं परतवून घेतलं की कसं लसूण पण मस्त असा क्रंची लाल असं दाताखाली आला ना का छान लागतो मैत्रिणींनो. मीठ मी इथे टाकलेलंच आहे, पुढे बघा टाकून घेतलं आहे मीठ. नाही तर कसं काही काही मैत्रिणीचं खूप लक्ष असतं की मीठ नाही टाकलं, हे नाही. एक चमचाभर दही पण टाकले, तुम्ही नक्की ट्राय करून बघा असा उपमा बनवताना दही पण टाकायचं. आणि लिंबू अर्ध टाकू शकता, जेव्हा कमी क्वांटिटीमध्ये असेल तेव्हा अर्धच लिंबू टाकायचं, जास्त क्वांटिटीत बनवायचं असेल तेव्हा तुम्ही एक लिंबू टाकू शकता, दोन चमचे दही टाकू शकता. आणि दह्याने पण खरंच खूप उपमा छान होतो. तुम्ही ऑप्शन म्हणून कधी लिंबू नसेल तर दही टाकून बघा मैत्रिणींनो. आणि माझे जेवण नक्की तुम्ही ट्राय करा, मी जे जेवण बनवते ते जेवण नक्की तुम्ही ट्राय करा, तुमच्या घरच्यांना पण आवडेल आणि तुम्हाला पण आवडेल. कसं की बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी वेगळी असते त्याच्यामुळे. आणि इथे गरम केलेलं पाणी टाकले, एकदम उकळी आलेलं पाणी. आणि मी काय करते, इथे उकळी आलेलं पाणी असं टाकलं का गॅसची फ्लेम पूर्ण बंद करून देते. बंद केल्यानंतर झाकण लावून ठेवायचं. नंतर पाच ते सहा मिनिटांनी उघडून बघते. मग तेव्हा उघडून बघितल्यानंतर बघायचं ना, तो पूर्ण असा फुललेला रवा आणि एकदम खुल्ला खुल्ला बनतो मैत्रिणींनो. गॅस अजिबात चालू ठेवायची गरज नाही, गॅस पूर्ण बंद करायचा आणि झाकण लावून द्यायचं. शिरा पण बनवताना मी त्या दिवशी संकष्टीला शिरा बनवलेला, हे बघा असं इथं आता थोडंसं वरती तर एवढं हे पाणी मस्त आटून जाणार आणि तेवढा रि रवा फुलायला किंवा फुलायला मदत होते आणि छान होऊन जातो रवा असा. आणि बघा मैत्रिणी, नक्की ट्राय करत जा माझे व्हिडिओ तुम्ही अशी हे बघून माझ्या रेसिपी पण ट्राय करत जा. इथे मस्त रवा आपला रे वरतून कोथिंबीर टाकली आणि उपमा माझा बनवून तयार आहे. कसा वाटला मैत्रिणी, कसा नाही व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणी. भेटू पुढील व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाईम नेक्स्ट रेसिपी घेऊन. चला तर बाय बाय आणि सबस्क्राईब नक्की करा मंगल जाधव ह्या चॅनलला. चला.